Murder case episode 5वा. लेखक श्रीपाद जोशी, Jayesh Mestry. दुपारचे 12 वाजले होते. सूर्य आग ओकत होता. मुंबऱ्याच्या त्या मोठ्या मैदानात फक्त स्क्रॅप कार्स पडलेल्या होत्या. माणूस एकही दिसत नव्हता. पाटीलने इकडे तिकडे नजर फिरवली, पण खरंच कोणीच दिसत नव्हतं. पाटील सिव्हिल ड्रेसमध्ये आला होता. त्याने फोन लावला. इर्शाद, अरे काय तू, मैं आया यहाँ पे. समोरून कोणी बोलणार इतक्यात पाटीलला कुत्र्याच्या गुरगुरण्याचा आवाज ऐकू आला. समोर तो कोणीच नव्हतं. त्याने मागे वळून पाहिलं तर कार्सच्या त्या ढिगाऱ्यातनं एक काळा कुत्रा त्याच्याकडे पाहत गुरगुरत होता. पाटील सावध झाला. त्याने हळूच फोन कानाला लावला, पण समोरच्या माणसाने फोन कट केलेला होता. आईची गांड! नकळत पाटील पुटपुटला. त्याने रुमाल काढून आपला घाम टिपला. तो कुत्रा गुरगुरत एक एक पाऊल टाकत त्याच्याच दिशेने पुढे येत होता. पाटीलने उजवीकडे पाहिलं आणि अचानक धावत सुटला. तसा कुत्राही त्याच्या मागे धावायला लागला. पाटील कार्सच्या ढिगाऱ्यात घुसला. कुत्रा दुप्पट वेगाने त्याच्या मागे लागला होता. पाटीलने एका कारवर उडी मारली, पण त्याचा पाय घसरला आणि तो खाली आपटला. त्याच्या डोक्याला जखम झाली. तेवढ्यात तो कुत्रा एका टेम्पोवर चढला. खाली पाटील आणि वर कुत्रा. आता पाटील आणि कुत्र्यामध्ये फक्त एका उडीचं अंतर होतं. कुत्र्याने ठरवलं असतं तर पाटीलला फाडून टाकलं असतं त्याने. त्याने पाटीलवर उडी मारलीच. इतक्यात खूप फास्ट हालचाल करत पाटीलने बाजूला असलेल्या एका कारचा दरवाजा जोरात खेचला, आतमध्ये उडी मारली आणि दरवाजा बंद केला. कुत्रा अजूनच चिडला आणि तो गाडीजवळ येऊन भुंकत राहिला. अरे जा ना तुझ्या आईला, तू काय अरे ए अरे हॅलो अबे इर्शाद, तू काय, तेरा कुत्ता तेरे जैसे भोंक रहे, तू आके भोंक ना, कुत्ता क्या छोडताय. तेवढ्यात गाडीसमोर गोल मटोल इर्शाद उभा असलेला दिसला. ए भाग भाग ऐसे भाग. त्यांनी जोरात काठी आपटली, तसा कुत्रा पळून गेला. कुत्रा नक्की गेलाय ह्याची खात्री झाल्यावर पाटील सावकाश बाहेर आला. क्या साहब, पुलिस वाला कुत्ते से डरने लगे? ए चल चल, तू काम की बात कर, गाडी काय? अरे आवा ना मेरे पिच्चू. असं म्हणत इर्शाद पुढे पुढे आणि पाटील मागे मागे अशी वरात निघाली. काही वेळ चालून झाल्यावर पाटील वैतागला. अबे कितना चलाएगा, डरो नको साहब, चलवा कर हज नहीं लेके जाऊंगा तुमको. आता ते गाड्यांच्या एका ढिगाऱ्यासमोर येऊन उभे राहिले. सगळ्या
Sample complete. Ready to continue?